हम्म. पुण्याला आलो पुण्याला.
बरं बापा, पुण्या पुण्याला मला पण मित्र म्हणून राहिला चल म्हणून.
कोण म्हणला?
गुजरातलं मित्र माझ्या शाळेतला.
हम्म.
हा चल म्हणे गुजरातला जाऊ म्हणे आपण.
सेकंड सेटअप मध्ये काय चेक करायचंय? फक्त लेंथ चेक करायची आहे ना?
हम्म.
बाकी नाही ना काय? किती?
कोण आलेलं आहे?
कुठं?
हा.
कुठं?
तिकडं.
हे काय कामावरची पोरं.
हो का, म्हणा आम्हाला सबस्क्राईब करायला लावा आपल्या सगळ्या चॅनलला. सगळ्या मित्रमंडळींना.
करायला लावतो. आज कोण येते का नाही?
आता काय माहित कोण येत तर.
हम्म.
या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती भावांनो.
दोन मिनिटं म्यूट करतोय मी.
तो हो. नमस्कार भाऊ, नमस्कार. हम्म. संजू बाबा आलेले आपल्या लाईव्ह वरती. चॅनल वर नवीन असाल सबस्क्राईब भावांनो. नमस्कार नमस्कार. हो, जेवण झालेले आहे ना. हाय संतोष दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. संजू बाबा की जय, संतोष दादा म्हणतात. धन्यवाद. संतोष भाऊ नमस्कार. श्री भाऊ सुद्धा आलेले आपल्या लाईव्ह वरती जॉईन मध्ये. असंच मी नवीन मित्रांना घेणार आपल्यासोबत लाईव्ह वरती, तर सर्वांनी येत राहा. ज्याला कोणाला माझ्याशी ब्रॉडकास्ट करत असेल तर.
मी आणि श्री भाऊ आपले पुण्याचे, लातूरचेच आहे. आलेले ते. ते त्यांनी माईक म्हणजे ते आता सध्या कामाला आहे. हॅलो हर्षताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कशा ताई तुम्ही? I am fine. I am fine. <laughs> English English not only Marathi. <laughs> Where you from Relgaon? Thank you. हो हो न्यू ब्रॉडकास्ट. तर म्हणून म्हणतो कोणाला ज्याला कोणी यायचं असेल तर त्यांनी मला फोन करायचा. मग त्याला आपण प्रत्येकाला आपण एका एका व्यक्तीला संधी देऊया आपल्या ब्रॉडकास्टमध्ये. नो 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 इंग्लिश तर गुड आहे.
काय म्हणता बाकी, झालं जेवण?
हो, जेवण झालं ना भाऊ. इंग्लिश नो गुड.
हम्म.
मला इंग्रजीत आवडते. काय म्हणते ना, इंग्रजी वाघिणीचं दूध आहे आणि इंग्रज सोडून गेले प्यायला. तिथं आता गिळावंच लागतं, पचवावंच लागतं भाऊ.
आता आले काय?
हो. सर्वांनी लाईक करा लाईव्हला. संजू भाऊ आलेले आहे आपले आणि संतोष दादा आहे.
काय केलं मग आज जेवण?
Thank you. हो, झालं भाऊ. झालं का सर्वांचं जेवण? सगळ्या मित्रपरिवारांना आपली लिंक पाठवा श्री भाऊ तुमच्या कंपनीतल्या. आणि आप- आपल्या ग्रुपमध्ये जोडून घ्या सर्वांना. आप्पा दादा आमच्याकडे थोडा अंधार आहे.
कोणाचा चेहरा दिसत नाही व्यवस्थित.
<laughs> तर काय म्हणतात आप्पा दादा, खूप खूप स्वागत तुमचं माझ्या लाईव्हवरती.
लाईट लावा लाईट.
अ, नमस्ते नमस्ते भाऊ. कसे मग आप्पा भाऊ तुम्ही? याचे मेसेज वाचा हो.
कोणाचे?
वनलान टेम्पो काय ते.
आप्पा पवार.
आप्पा पवार ते नाही, हे डमुलाल काय नाव आलं का त्याचं.
दिसत नाही मला.
तर सर, हा सर्वांनी कमेंट करा पटापट. काय म्हणतात आप्पा तुम्ही? सबस्क्राईब करून घ्या आप्पा, तुमचं चॅनल असेल तर. अहो दादा, आप <laughs> लाईट लाईट लावली असती पण किडे उडतात ना अंगावरती.
कुठे बाहेर बसले काय?
हा. सर्वांनी लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा भावांनो.
चांगली गोष्ट आहे ना.
धन्यवाद सर, धन्यवाद आप्पा. ते म्हणते माझा व्हिडिओ व्हायरल झाला, अ, तर सबस्क्राईब करून घ्या आप्पा माझ्या चॅनलला. तुम्हाला आम्ही नक्की सपोर्ट करू. तर thank you like केल्याबद्दल. मग श्री भाऊ काय म्हणतात?
काय नाही, निवांत काम चालू आहे.
श्री भाऊ निवांत आहे का?
हा.
काय भाऊ, श्री भाऊ, तो तो एक मित्र काय म्हणे मला, चल म्हणे गुजरातला ट्रेनिंगला आहे तीन महिने.
हम्म. काय काम आहे?
अ, समजा ट्रेनिंग आहे तीन महिने, जे काय असेल ते स्किल डेव्हलपमेंट आपल्या ते करून देणार.
हा.
जॉब लाग जॉबची ते तयारी करून देणार.
हम्म.
जॉब लागले की ते बँगलोरला पाठवणार.
हम्म.
नाही जॉब लागले की ते गाई देणार म्हणते दीड लाखाचे, असं ऐकलं बरं मी.
होय.
हो.
गुजरात मध्ये कुठं?
हा. वाफी वाफी.
गुजरात मध्ये कुठं?
वाफी वाफी.
हे जवळचा मित्र आहे का?
हो, पांगरीचा आहे, याचा बदनापूर.
हम्म. बघायचं आता जाऊन काय होतं काय नाही.
बेंडको पाय कशा आढळले. हा.
हम्म.
काय म्हणलं?
बघायचं आता जाऊन काय होतं काय नाही.
हा, बघतो आता सतरा अठरा तारखेला, पण आपलं युट्यूब बंद होईल राव. <laughs>
तिकडे पण चालायचं ना.
हम्म. सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. बघू आपले टीम मधले कोण कोण येते.
अहो तो मी ना सारखा दिसतो, म्हणजे चार एक सारखा.
कुणाचा?
त्या पोराचा आणि माझा पण थोडा माझा बदल आहे. माझ्या याला ग- अ, निशाणी डाव्या डोळ्याच्या पुढं, त्याच्या याला निशाणी नाहीये.
हम्म. हम्म.
कोणी त्या पोराला दिलीप म्हणतात आणि मला ते परमेश्वर म्हणतात. कुठ तरी कार्यक्रम आहे भो गावामध्ये आज.
तुमच्याकडे का?
हम्म.
तुमच्या इकडं?
हाव. छगन चौगुलेची कथा चालू आहे गावामध्ये. सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट. हे ब्लू पण असलं म्हणतं, कोणी म्हणते व्हिडिओ व्हायरल होत नाही, काय सांगा ते, कोणी म्हणतं होतं, कोणी म्हणतं नाही.
असं काय नसतं.
हम्म. सर्वांनी कमेंट करा पटापट. आज का सर्व लोक शांत बसले काय?
सगळं शांत झालं.
हम्म. ल्या आवाज येऊ राहिला मित्र परिवारांचा.
हम्म, चालू असतं कम्प्युटर.
हम्म. सर्वांनी या पटापट लाईव्ह वरती. बेंडूक दादा म्याव.
लाईक डन टन टना टन.
नमस्कार दिलीप दादा, नमस्कार सोनुने साहेब. काय म्हणतात सोनुने दादा? मी तुम्हाला कोणाच तर लाईव्ह वरती पालतं काल का परवाची गोष्ट आहे. हो, कोणाची लाईव्ह होती ती? हम्म, माझ्याच लक्षात नाही आता. संजय दादा नमस्कार हो. आपले जॉईंट लाईव्ह मध्ये नवीन पाहुणे आलेले आहेत, त्यांचं पण स्वागत करा करूया. अरे ब श्री भाऊ. हॅलो. श्री भाऊ. नमस्कार आर के दादा, नमस्कार. कसे दादा तुम्ही? खूप खूप स्वागत आहे दादा तुमचं माझ्या लाईव्ह वरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा दादा, लाईव्हला लाईक करा.
काय म्हणून राहिला कोण बाबा ह्यो? <laughs> नमस्कार भाऊ. वनलाल टॅम्पुले. वनलाल टॅम्पुले कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. ऑसम. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. श्री भाऊ कुठे आहे तुम्ही?
हॅलो.
हा बोला ना.
काय नाव ते जरा काम असल्यामुळे जरा हे केलं जरा. तुमचं चालू ठेवा, मी हाय लाईव्हला.
हो का? <laughs>
चालू ठेवा तुम्ही.
हो हो.
जाऊ का?
हो. माऊली ज्ञानराज माऊली तुका. Thank you unlike केल्याबद्दल भाऊ. काय हरकत नाहीये. No tension. नमस्कार दादा. <laughs> धन्यवाद बाजीराव दादा. नाही रे भाऊ, कशाला झोप येते, बसलोय लाईव्ह वरती गप्पा मारत. गजरे साहेब नमस्कार. दादा लाईन गेलेली ना, म्हणजे लाईट आहे, पण मी मुद्दाम येऊन बसलो तसा. नाही नाही, घाबरायचं नाही. अरे तू मग तू म्हणतो जंगलात जाणार आहे मी, आणि तुला अंधारात ड्युटी दिली तर कसं करशील? तप करणं सोपं नसतं भाऊ.
हम्म विंचू काट्याचा नाही, आपला वटा आहे ना इथं जिंदाबाद घराचा.
केशव शास्त्री येतात बरं अशा वार्ता आमच्याही कानी. आता तुम्ही जाणताच की विनायक शास्त्री, ज्या माणसाची कीर्ती मोठी त्याला बोल लबाडी तोंड जास्ती. धर्म, केवळ धर्मासाठी चाललंय हे सारं. आणि यांच्या बापानं धर्म भ्रष्ट केला, आता ही पोरं त्याच वाटेवर आहे.
हो, परवा झालता ना पाऊस. अ, काल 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 पाऊस चांगला पडला. व्हिडिओ पाहिला नाही का तुम्ही भाऊ? न- नाही ठेवतो ना भाऊ. तुझ्यावर विश्वास आहे ना. <laughs> तू मला माहिती वनरक्षक भरतीमध्ये लागेल आहे. वनरक्षक गार्ड म्हणून, सेवक म्हणून. <laughs> मला ही शंभर टक्के गॅरंटी आहे तुझी. हो का दादा? नाही नाही दादा, आपला वटा आहे संतोष भाऊ आणि कोणाची भीती आहे आपल्याला?
थांबा रे मुलांनो, थांबा.
धन्यवाद भाऊ.
पण तुम्ही चला, आता तुम्ही माझ्या संग माझ्या घरी चला.
आजोबा, आम्ही आलो तर तुम्हाला त्रास सहन करावा लागेल आणि आपल्यामुळे लोकांना आनंद व्हावा, वेदना नाही, अशी आमच्या आईबाबांची शिकवण आहे.
हो आजोबा, मुक्ती म्हणते ती अगदी खरं आहे. असं नका रे म्हणू लेकरांनो, मी हात जोडतो, मला क्षमा करा. तुम्ही कशाची क्षमा मागता आजोबा? आणि तुम्हाला क्षमा करणारे आम्ही कोण आहोत? कालच्या तुमच्या बोलण्यात तुमच्या
जय शिवराय रुपेश दादा, झालं का जेवण? लाईव्ह मध्ये खूप खूप स्वागत आहे. हो दादा, झालं ना जेवण.
अक्षरात
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
तू सदैव डोळे लावून बसलेली आहे.
मी हात जोडून विनंती करतो, वाटल्यास मी पाय धरतो, मी चुकलो.
आजोबा, अहो तुम्ही क्षमा नका मागू. काहीही झालं तरी ती आजी आहे आमची आणि आमच्या येण्यानं तिला बरं वाटणार असेल तर आम्ही येतो तुमच्यासोबत.
खरंच? जा, जा, मी घेतो. जा. चला. या ना.
काही झालं तर नसेल ना?
अरे काही नाही रे, ब्रह्मेश्वर शास्त्री आले असतील. कुणावरही अन्याय झाला असा न्याय त्यांनी आजतागायत केलेला नाही.
मग हे आपल्यालाही न्याय मिळवून देतील ना? आम्हाला एकदा तरी ब्रह्मेश्वर शास्त्रींना भेटण्याची आणि त्यांच्यासमोर आमची बाजू मांडण्याची संधी द्या.
ब्रह्मेश्वर शास्त्री तर तुमच्यासारख्या अधर्मी लोकांना समोर येऊन द्यायचे नाही.
बाय बाय सर्वांना.